4 दिवस झालं मी चकरा मारालो गॅससाठी, गॅस भेटना झालाय. स्वयंपाकाचं लय अवघड आहे ना पावसा पाण्याचं.
2-3 चक्रा मारले ना, शनिवारी पण मारले आणि काल तर संडे होता आणि काल मंडेच्या दिवशी सुट्टी आहे म्हणून बोलले 7 वाजता.
तुम्ही ग्रामीण भागातून आलात का?
नाही नाही, गणेश पारून. तिथून यायला पण आम्हाला परवडणार नाही ना, इतक्या लांब यायचं आणि जायचं सिलेंडर.
आम्हाला थोडं सांगा तरी, म्हणजे गॅसची तुम्हाला कधीपासून अडचण?
बोला. शुक्रवारापासून.
ग्रामीण भागातून आलास तू, कधीपासून चक्रा मारतो?
2 दिवस झाले.
2 दिवसात.
हां.
परळीमध्ये भर सणासुदीच्या कार्यकाळात जो आहे तो HP गॅसचा आपल्याला तुटवडा पाहायला मिळतोय. मी HP गॅसचं जे गोडाऊन आहे त्या गोडाऊनच्या परिसरामध्ये आहे आणि याच ठिकाणी ग्राहकांची देखील गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मी त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कधीपासून तुम्ही थांबलाय तिथं?
4 दिवस झालं मी चकरा मारालो गॅससाठी, गॅस भेटना झालाय. <clears throat> सकाळी 5 वाजता या म्हणालेत गॅस वाजा घ्यायला.
मग आज किती वाजता आले होते?
आज 7:30ला आलो होतो. 7:30ला येऊन सुद्धा भेटला नाही. 4 दिवसापासून चक्र.
आता ऑदर HPच्या म्हणजे गॅस गोडाऊन इकडं आला तर मात्र ऑदर ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्याकडे काही तुटवडा वगैरे असं असं काही आहे?
ते त्याचं काय माहीत नाही, आमचं इथंच गॅस भेटत आहे, त्याच्यानं आम्ही इकडंच चकरा मारायलो.
बरं, मग कसं भागवताय, कसं स्वयंपाक वगैरे कसं?
स्वयंपाकाचं लय अवघड आहे ना पावसा पाण्याचं, शेगडी पेटवत आहे ना बाहेर, लाकडं पिकडं, परेशानी व्हायली.
बरं. दादा, तुम्ही कधी आलात?
नाही, एक अर्धा तास झालो आलो.
बरं, याच्या अगोदर कधी आला होतात का?
नाही, 2-3 चक्रा मारले ना, शनिवारी पण मारले आणि काल तर संडे होता आणि काल मंडेच्या दिवशी सुट्टी आहे म्हणून बोलले, त्याच्यामुळं आज आलो तर आणखी आणखी बोलले 4 वाजताच गाडी इथले कर्मचारी बोलले की 4 वाजताच खतम झाली, 7 वाजता.
तुम्ही ग्रामीण भागातून आलात का?
नाही नाही, गणेश पारून.
गणेशपूर.
हां, तिथून यायला पण आम्हाला परवडणार नाही ना, इतक्या लांब यायचं आणि जायचं, सिलेंडर रिकामं घेऊन जायचं बोललं तर.
अच्छा, म्हणजे 3-4 चक्र झाल्या तुमच्या.
हां, 3 चक्रा झाल्या.
मी आणखीन इकडं चर्चा करण्याचा प्रयत्न. दादा, तुम्ही या इकडं थोडं अलीकडे या, आम्हाला थोडं सांगा तरी, म्हणजे गॅसची तुम्हाला कधीपासून अडचण आहे, कधीपासून भेटत नाही?
बोला. शुक्रवारापासून.
बरं, त्याच्या अगोदर होतं सुरळीत चालू असं काही म्हणणं आहे त्यांचं?
काही मी काही आलो नव्हतो.
हां,
शुक्रवारपासून म्हणजे रोज आम्ही चक्रा घालायला लागलो इथं.
बरं बरं बरं. ऑदर कंपनीचे व्यवस्थित आहेत का फक्त ह्याच HPचाच तुटवडा आहे?
ह्याच.
ह्याचाच तुटवडा आहे का? दादा, तू कुठून आलास?
का भोपला.
ग्रामीण भागातून आलास.
हा, ग्रामीण.
तू कधीपासून चक्रा मारतो?
2 दिवस झाले.
2 दिवसात.
हां.
काय त्यांच्याकडून काय सांगणं येते ते?
सकाळी पहाट 5ला या म्हणतात. 5ला सकाळी पहाट तर पाऊसच आहे, तेवढ्या सकाळच कोणी उठून येऊ शकत नाही.
दादा, तुम्ही या थोडं अलीकड. नेमकं कारण वगैरे काही सांगतायत का किंवा या कारणास्तव, कारण की
कारण काही सांगत नाहीत ते. पहाटे 5लाच या म्हणाले.
तर कारण तर काय माहीत नाही आपल्याला.
आता हे रिकामे आहेत का भरलेले आहेत असं काही सांगतायत का नाही?
काय ते रिकाम्याच आहेत म्हणून सांगतात, ते काय माहीत नाही भरले आहेत का रिकामे आहेत.
दादा, तुम्ही कधीपासून चक्कर मारताय तिकडं?
माझी दुसरी चक्कर आहे आणि खूपच त्रास व्हायला याच्यासाठी.
हां. हम्म, हम्म.
हां, आणि लय लांबून यावं लागायला आम्हाला.
मग आता कसं स्वयंपाक वगैरे कसं करताय?
काय पाऊस चालू आहे, लाईटी नाहीत, लाईटीची अडचण, पुन्हा हे गॅस संपलं, आज चुली पेटवायला लाकडंच नाहीत आता.
हम्म, हम्म, हम्म.
लय खूप अडचण व्हायली, खूप त्रास.